किंवा माझ्या समाजाच्या नाहीत म्हणून एकटा पडलोय. एकट्याचा अर्थ असा नाही की ह्यो गेला इकडं आणि त्यो गेला तिकडं. कोण कशासाठी गेलेला आहे, काय गेलेला आहे, कोण बाजूला कसा गेला आहे, मग ते आम्हाला काढायला लावू नका. समाजातला समाजात विषय, आपल्या समाजासाठी आपण चार शब्द ऐकून घ्यायचे असतात आणि सोडून बी द्यायचे असतात. एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं. मला कितीतरी बोललेले आहेत, जे आजूबाजूला गेलेत यांनाही माहिती आहे मला किती घाण घाण बोललेले. आपले सुद्धा हे त्यांनाही माहिती आहे, घाण घाण बोललेले आहेत, वेगळं वेगळं बोललेले आहेत, तरी मी म्हणायचं सोडून दे रे, आपल्याला समाजाचं काम करायचं आहे. तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले, काय फरक पडतो? समाजाचा लढा मोठा आहे, द्यायचं सोडूनच चालायचं पुढं, द्यायचं सोडूनच चालायचं पुढं. झाला आपण तर जातीसाठी पचू. माझा किती झालाय, मी पचिला समाजासाठी, संकट पचिलेत. आज लय मोठं संकट घोंगावतंय तरीही पचवलं मी. मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर दे जायचं सोडून मोठ्या मनाने. झाला आपण तरी जातीसाठी पचवायचं म्हणतो मी, तुमच्यासाठी नाही म्हणत, तुम्ही नाही पचू शकत.